नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याकडं असं आरीवर्क डिझाईनचा रेडीमेड जर ब्लाऊज आला तर आपण काय करायचं, तर तुम्हाला जर हा ब्लाऊज शिवता येत नसेल तर बघा साध्या मशीनवरती शिवण्याची पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ह्या गळ्याची रुंदी सात इंच आहे आणि आपल्याला डिझाईनपासून अर्धा अर्धा इंच कपडा सोडायचा आहे. तर बघा या गळ्याची रुंदी जास्त आल्यामुळं मी काय केलेलं आहे, गळ्याचा मध्य काढून घेतलेला आहे पाठीमागून पुढून, आणि आपल्याला काय करायचं आहे, गळा थोडासा कमी करून घ्यायचा आहे, कारण ह्या ताईंचं माप जे आहे ते खूप लहान असल्यामुळं जर अशा नॉर्मल आपल्या चाळीस इंचापर्यंत जर छातीचा भाग असेल तर एवढा गळा सहज पुरून जातो आरीवर्कचा. तर बघा आता मी सहा इंचाचा गळा ठेवलेला आहे आणि पाच इंच आपण आतमध्ये कपडा म्हणजे रुंदी जी आहे ती आपण पाच इंच सोडणार आहे. बघा आता मी अगोदर काय केलं आहे, बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे अस्तरचा पाठीमागचा भाग, आणि जिथं आपण बघा शिलाई मारून घेतलेली त्याचा मध्य आणि ह्याचा गळ्याचा मध्य आपण काढलेला आहे आणि बरोबर पिना ज्या आहेत त्या आपण लावून घेतोय बघा. तर बघा काय करायचं आहे, आरीवर्कचा ब्लाऊज ज्यावेळेस असतो आपल्याकडं त्यावेळेस आपण आरीवर्कची डिझाईन आहे त्याच्या अलीकडं थोडासा अर्धा अर्धा इंच कपडा ठेवायचा आणि तिथून आपल्याला शिलाई मारायची, ज्यामुळे आपला दाब जो आहे तो आरीवर्कच्या मण्यांवर जाणार नाही. अशा पद्धतीमध्ये आपल्याला हे पिनअपसुद्धा करून घ्यायचं आहे आणि कट करतानासुद्धा ती काळजी घ्यायची. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कट कराल त्यावेळेस तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट गळा येणार आहे आणि मण्यावरती वगैरे जाणार नाही. आपला दाब जो आहे, सुई जी आहे ती आरीवर्कच्या मण्यावरती जाणार नाही, त्यामुळे आरीवर्क डिझाईन कुठेही डॅमेज होणार नाही. तर बघा मी काय करते आता, तर अर्धा इंच कपडा सोडून घेतलेला आहे आपण आणि आता कट करताना अस्तरचा जो आहे तो आपण बरोबर सव्वा दोन इंच रुंदी ठेवून गळा जो आहे कट केलेला आहे, त्यामुळं ब्लाऊज अगदी आपला गोल गळा जो आहे परफेक्ट येणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस असे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळून जाईल. तर बघा आता मी काय करते, थोडंसं तिरकस झाल्यासारखं वाटते डिझाईन, तर आणखी एकदा थोडीशी शिलाई मारून घेतली. तर बघा आता गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे, त्यामुळं गळ्याचा शेप जो आहे तो आपला अगदी व्यवस्थित येणार आहे.
आता बघा आपण गळा जो आहे तो पलटवून घेणार आहे, ज्यामुळे आपला सरळ कपडा जो आहे तो बाहेर येणार आहे. बघा अगदी आपला किती तंतोतंत रेडीमेड डिझाईन जी आहे ते आपली व्यवस्थित बरोबर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि बरोबर पाव इंच कपडा डिझाईनला चिटकून राहिलेला आहे. तर बघा साध्या मशीनवर तुमच्याकडे जर दुसरा दाब नसेल, सिंगल दाब पण मिळतो, लेफ्ट दाब राईट दाब म्हणून शिलाई मशीनच्या दुकानामध्ये मिळून जातात ह्या डिझाईनसाठी. परंतु जर तो दाब नसेल तर तुम्ही आहे या दाबावरती सुद्धा अशा पद्धतीने आरीवर्कचा ब्लाऊज आपण शिवू शकतो. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी पद्धत सांगितलेली आहे एकदम सोप्या शब्दामध्ये. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती आणखी भरपूर असे डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर शिलाईच्या टिप्स वगैरे सुद्धा आपण सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तर बघा मी आता खालच्या बाजूवरती सुद्धा पाठीमागची जी बाजू आहे आपली कमरेची त्या बाजूवरती सुद्धा शिलाई मारून घेते आहे. आपला अस्तर बाहेर येणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला, आणि आपल्या सुईखाली आरीवर्कची डिझाईन येणार नाही अशा पद्धतीमध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे. आता साईडच्या बाजू मुंड्याचा भाग आणि कमर उंचीचा भाग जो आहे तो सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा जो काही कपडा होईल तो कट करून घ्यायचा आहे. आता दुसरा सुद्धा मुंडा आणि कमरेची उंची आपण शिलाई मारून घेतोय आणि एक्स्ट्रा जो काही कपडा होईल तो आपण कट करून घेणार आहे. तर बघा त्याच्यानंतर आपले पाठीमागचे डाससुद्धा आपल्याला मारून घ्यायचे. तर जिथं मणी नाहीत अशा अशा ठिकाणी आपल्याला कपडा चॉईस करायचा आहे आणि तिथून आपल्याला पाठीमागचे जा डाच मारून घ्यायचे, टक्स जे आहे ते पाठीमागचे ते मारून घ्यायचे आहेत. बघा साडेचार इंच रुंद उंची आणि अर्धा इंच रुंदीचे असे टक्स मारून घ्यायचे असतात. तर बघा अशा पद्धतीने आपला ariwork back part design ready झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.